नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई शहरातील उड्डाणपुलावरील मोबाईल कंपनीच्या केबलचा वळखा हा वाहतूकदारांसाठी असुरक्षित असून मोबाईल कंपनीच्या वळख्यात असलेले हे जाळे M M R R D, M S R D, Mumbai महापालिका अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराचा हा नमुना. कलम एकशे पाच आणि एकशे अठरा एक अंतर्गत अल्लू अर्जुन, सुरक्षा टीम आणि थिएटर व्यवस्थापनाविरोधात गुन्हा दाखल. चिक्कडपल्ली पोलीस ठाण्याची कारवाई. अल्लू अर्जुनला घरातून केली अटक.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.